संध्याकाळी मी बाहेर वाळत टाकलेले कपडे काढून घेतले. कपडे पण छान कडक वाळले होते आणि कपड्यांच्या घड्या पण लगेचच करून घेतल्या. नंतर झाडझूड पण केली, घर वगैरे झाडून मी बाहेरचं पण झाडून घेतले आणि मार्केटमध्ये पण जायचं होतं मला आज, त्यासाठी पटापट कामं आवरून घेतली. नंतर दारावर कोथिंबीर आली होती विकण्यासाठी, ती फ्रेश दिसली म्हणून मी घेऊन टाकली ती कोथिंबीर. तर चहा ठेवला होता सगळ्यांसाठी, तर चहा पण घेतला. मार्केटमध्ये पण जाऊन आले आणि ज्या कामासाठी गेले होते ते काम काही माझं झालंच नाही बरं का, कारण मी गजरे आणण्यासाठी गेले होते ते काही मला मिळालेच नाही. पण असो, छान असे ताजे फुलं घेऊन आले आणि स्वामींसाठी मस्त असा हारसुद्धा आणला होता. मग दोन तीन भाज्या पण घेऊन आले आणि भाजी पण लगेचच नीट करून घेतली. आणि आज संध्याकाळी मी बाहेरूनच पार्सल आणलं होतं, तेच आम्ही सगळ्यांनी खाल्लं आणि सगळे भांडे वगैरे घासून घेतले. सकाळी इडलीसाठी डाळ तांदूळ भिजत ठेवले होते, ते पण लगेचच दळून घेतले. तर बघा सगळं दळून झाल्यावर मी छान एकत्र करून घेतले. दोन ते पाच मिनिट त्याला मी चांगलं एकजीव करून घेतलं बरं का, कारण आपली इडली जी आहे ती छान मऊ येते. नंतर झाकण ठेवून मी रात्रभर बाजूला ठेवून दिले. किचन ओटा क्लीन करून घेतला. तर चला मग सगळ्यांना बाय.